यासोबत <clears throat> महाराष्ट्र हा गुंतवणुकीतही खूप पुढे चाललेला आहे. अनेक लोक म्हणतात तुम्ही MOU करता, त्या MOUचं नेमकं काय होतं? डावोसमध्ये आपण बघितलं तर मागच्या वर्षी जवळपास आपण जी काही गुंतवणूक केली ती 15,72,654 कोटी होती. यापैकी 5,89,631 कोटी ही विदर्भामध्ये होती, 43,810 कोटी ही मराठवाड्यात होती आणि 3,58,349 कोटी ही पश्चिम महाराष्ट्रात होती आणि त्यात कोकणामध्ये 2,23,632 कोटी एवढी गुंतवणूक आपण त्या ठिकाणी केली. आणि आपण जर 2022 ते 2025 या 4 वर्षाचा विचार केला, या 3 वर्षाचा विचार केला तर म्हणजे शिंदे साहेब जेव्हा मुख्यमंत्री झाले तेव्हापासून तर आतापर्यंतचा आपण विचार केला तर डावोसची गुंतवणूक 17,57,801 कोटी रुपयाची आहे आणि यामध्ये जे सामंजस्य करार झाले त्यातल्या सामंजस्य करारापैकी त्याची एकत्रित जी काही अंमलबजावणी झालेली आहे त्याचं प्रमाण 75% आहे. त्यातल्या पहिल्या 2 वर्षाचं आता 90% पोहोचलं आहे आणि शेवटच्या वर्षाचंही आता त्या दिशेने चाललेलं आहे. त्यामुळे केवळ MOU नाहीत तर ते MOU अंमलबजावणीत येत आहेत हे देखील या ठिकाणी मला सांगितलं पाहिजे. यासोबत नुसतं आपण डावोसच्या इन्व्हेस्टमेंटवर त्या ठिकाणी बोलत नाही, त्याच्या व्यतिरिक्त सामूहिक प्रोत्साहन योजनेच्या अंतर्गत आपण जी इन्व्हेस्टमेंट आणतो त्याचा जर आपण विचार केला तर तीही इन्व्हेस्टमेंट जवळपास 13,75,729 कोटी झालेली आहे आणि यातून 7,11,259 एवढ्या रोजगाराची निर्मिती होणार आहे. FDIचा आपण विचार केला, थेट परदेशी गुंतवणूक, त्यातही महाराष्ट्र नंबर 1 आहे. आपण बघितलं असेल तर 24-25 मध्ये विक्रमी 1,64,775 कोटी रुपयाची परदेशी गुंतवणूक आपल्याकडे आली. आपल्या नंतरचे 3 राज्य हे एकत्रित केले तरीही आपली परदेशी गुंतवणूक जास्त आहे. ही महाराष्ट्राची स्ट्रेंथ आहे. आता 25-26 मध्येही आपण अजूनपर्यंत वर्ष संपायचं आहे, 2 क्वार्टर झाले आहेत, आपण पहिल्या क्रमांकावरच आहोत. आतापर्यंत 91,337 कोटी एवढी परकीय थेट गुंतवणूक ही महाराष्ट्रामध्ये आलेली आहे. देशामध्ये आपण 1 नंबरवर आहोत. देशाच्या एकूण गुंतवणुकीच्या 31% गुंतवणूक एकट्या महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी आलेली आहे, हे सांगताना मला आनंद वाटतो. आणि आपण जर विदर्भाचा विचार केला तर विदर्भामध्ये आलेली जी गुंतवणूक आहे याच्यामध्ये विदर्भातल्या वेगवेगळ्या भागातली गुंतवणूक मी आपल्याला सांगू इच्छितो. आणि आता तर गडचिरोली एक नवीन मॅग्नेट तयार झालेला आहे. सर्वाधिक गुंतवणूक आता गडचिरोलीमध्ये येते. अवकाश आणि संरक्षण साहित्य निर्मिती यामध्ये विदर्भामध्ये 20,000 कोटी रुपयाची गुंतवणूक आली आहे. 10 ते 15,000 त्यातनं रोजगार आहे. Tembo Defence, Reliance Infrastructure, Max Aerospace, Economic Explosives. Electronics उत्पादन आणि निर्मिती, सेमीकंडक्टर, सोलर पॅनल आणि मॉड्यूल याच्यामध्ये 1,55,000 कोटी रुपयाची गुंतवणूक आलेली आहे. 65,000 प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रोजगार आहे. कंपन्यांची नावं आहे Avaada, Vardhan lithium, Waaree energy, power line Urja, Reliance, BSNL solar, artificial electronics, Novosys आणि ज्युपिटर. आणि मला हे सांगितलं पाहिजे की आता यातल्या काहींचं प्रोडक्शनही सुरू झालेलं आहे आणि या सगळ्या कंपन्यांचं प्रोडक्शन सुरू झाल्यानंतर सोलर मॉड्यूल हा जो काही एक संवर्ग आहे यामध्ये विदर्भ देशात नंबर 1 होणार आहे सोलर मॉड्यूलमध्ये. त्यानंतर इलेक्ट्रिक वाहन निर्मिती याच्यामध्ये गुंतवणूक आली आहे 15,000 कोटी, रोजगार जवळपास 10,000 आहे. टेक्स्टाईलचं जे क्षेत्र आहे या क्षेत्रामध्ये 1,740 कोटी, Hyosung India private limited. Steel प्रकल्प जे आहे त्याच्यामध्ये जवळपास 2,10,000 कोटी रुपये, ज्यातनं प्रत्यक्ष अप्रत्यक्ष 1 लाखापेक्षा जास्त रोजगार तयार होईल. आणि याच्यामधली नावं देखील महत्त्वाची आहेत. JSW, Greta energy, Warp iron, Rashmi, PS steel, Suphalam metal, Suphalam industry, Kirtisagar metallurgy, Sumedh steel, Lloyd metals, Icon Hariom, GR Krishna ferro, Surjagad Ispat, fine craft, Gallant Ispat, Rajuri steel या कंपन्या आहेत. त्यानंतर कोल गॅसिफिकेशनमध्ये देशातली सगळ्यात मोठी इन्व्हेस्टमेंट ही विदर्भात आलेली आहे. जवळपास 70,000 कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट आहे, ज्याच्यामध्ये कोल गॅसिफिकेशन आणि डेरायव्हेटिव्ह देखील तयार होणार आहेत आणि 30,000 लोकांना या ठिकाणी त्यातनं रोजगार मिळणार आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.